चार मित्र, काळाकुट्ट अंधार, साधारणतः 12 वाजेची वेळ, मटणाची पार्टी आणि तिथून पोहोचले जगन्नाथपुरी येथे. आणि त्यांच्यासोबत जे घडलं ते अत्यंत भयावह होतं. नेमकं काय घडलं होतं ही चार मित्रांची एक खरी स्टोरी ही आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चार मित्र त्यांच्या संशोधनाच्या कामासाठी महाराष्ट्रातून निघाले. त्यानंतर ते अथक प्रवास करून आंध्र प्रदेशपर्यंत पोहोचले. आंध्र प्रदेशपर्यंत त्यांचे खाण्यापिण्याचे बरेच हाल झाले. हे हाल झाल्यानंतर यांनी जेव्हा आंध्र प्रदेश सोडला त्यावेळेला रात्रीचे 10, 10:30 झालेले होते आणि त्यांना बाजूलाच एक ढाबा दिसला. आत्तापर्यंत दाक्षिणात्य जेवण बघून हे चौघेही वैतागलेले होते, कारण यांना रस्सा रोटी चुरून खाण्याची सवय होती. आणि आता इकडे कुठेतरी नॉर्थ इंडियन, उत्तर भारतीय जेवण आता मिळायला सुरुवात झाली, कारण ते आंध्र सोडून आता ओरिसापर्यंत पोहोचलेले होते. तिथे रात्रीच्या 10:30ला त्यांना ढाबा दिसतो. हे चौघही ठरवता की आता आपण जेवण करू. त्या दिवशी गुरुवार असतो. हे लोक जेव्हा तिथे जेवायला जातात तेव्हा त्यांना लक्षात येतं की इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण आहे. आणि त्यातील एक मुलगा, एक मित्र मला नॉनव्हेज खायचं आहे अशी इच्छा दर्शवतो. त्यानंतर त्याला बाकीचेही दोघं म्हणतात की होय, आपणही नॉनव्हेजच खाऊ. त्यानंतर हे तिघ जण जेवणामध्ये मटण मागवतात. त्यातील एक जण हा साधं जेवण मागवतो. चौघेही यथेच्छ जेवतात, कारण त्यांना पुढील होणाऱ्या परिणामांची चिंता नसते. पुढे त्यांच्यासोबत काय वाढून ठेवलेलं आहे हे त्यांना काही माहीत नसतं. खरं तर या लोकांना हेही अनभिज्ञ असतात की जगन्नाथपुरी हे किती मोठं देवस्थान आहे, ते चार धामपैकी एक आहे याची पुसटशीही कल्पना त्यांच्या डोक्यालाही शिवत नाही. आणि हे लोक जेवणावरती तुटून पडतात. त्यानंतर परत गाडीचा प्रवास सुरू होतो आणि त्यानंतर ते जगन्नाथपुरी येथे पोहोचतात. तोपर्यंत रात्रीचे 12, 12:15 झालेले असतात.
अवघा भारत ज्या गुगल मॅपच्या भरोशावरती हे फिरलेले असतात ते गुगल मॅप यांचं चालू असतं आणि यांना आता जगन्नाथपुरी येथील समुद्रातील पाणी त्यांच्या संशोधनासाठी घ्यायचं असतं. रात्री उशीर झालेला आहे म्हणून आपण रात्रीचा इथे आराम करू आणि सकाळी उठल्यावरती समुद्रावरती जाऊ असं हे ठरवलेलं असतं. हे जगन्नाथपुरीत जातात. मॅप त्यांना वेगवेगळे रस्ते दाखवतोय, वेगवेगळ्या हॉटेलचे नावं दाखवतोय, परंतु ही मुलं जेव्हा त्या हॉटेल जवळपर्यंत पोहोचतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की इथे आजूबाजूला काहीच नाही आहे. हे गुगल मॅपवरती शोधत राहतात, फिरत राहतात, फिरत राहतात, परंतु यांना कुठलंही हॉटेल दिसत नाही, यांना कुठलंही शहरही दिसत नाही, कुठल्या बिल्डिंग दिसत नाही आणि काहीच नाही. ही मुलं जगन्नाथपुरीमध्ये एंटर सुद्धा करू शकत नाही. हे सारखं फिरत असतात, फिरत असतात, फिरत असतात, तरी यांच्यामधली एकालाही कल्पना येत नाही की आपल्यासोबत घडतंय काय. आणि वारंवार फिरून आल्यानंतर ते एका ठिकाणी परत परत पोहोचतात जिथे पोलीस उभे असतात. ही मुलं तास दीड तास फिरतात, रात्रीचे 2 वाजायला येतात, परंतु यांना एकही हॉटेल, एकही बिल्डिंग आणि शहरात जाणारा रस्ता भेटत नाही. शेवटी जगन्नाथपुरीमध्ये मोठमोठ्या ट्रॅव्हल्समधून जे भाविक येतात त्यांच्यासाठी बाहेरच्या बाजूला एक मोठं बस स्टँड केलेलं आहे. शेवटी नाईलाज असतो, काहीच सापडत नाहीये म्हटल्यावरती हे मुलं वैतागून तिथे पोहोचतात आणि म्हणतात आता आपण इथेच आराम करू. त्यांना जगन्नाथपुरीमध्ये एंट्री भेटत नाही. त्यानंतर पहाटे 5ला हे मुलं उठतात आणि इथून निघतात त्यांच्या समोरच्या स्टेशनसाठी. तिथे जातात, तिथलं सॅम्पल घेतात, तिथल्या समुद्रातलं पाणी घेतात आणि परत जेव्हा जगन्नाथपुरीमध्ये येतात तेव्हा ते आंघोळ करून आलेले असतात. आणि आता मात्र यांना जगन्नाथपुरीतले सगळे रस्ते, सगळे हॉटेल, सगळ्या बिल्डिंग दिसत आहेत, ज्या रात्री यांना काहीही दिसत नव्हतं. चकवा वगैरे लागतात म्हणतात ना, त्यापेक्षा भयानक प्रकार या पोरांसोबत घडतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा हे पुरीमध्ये जातात त्यावेळेला यांना सॅम्पलही मिळतं, सगळं होतं. आणि त्यानंतर यांच्या लक्षात येतं की जगन्नाथपुरी हे इतकं मोठं देवस्थान, या ठिकाणी आपण चुकून मटण खाऊन आलो आणि म्हणून आपल्यासोबत असं घडलंय की काय, अशी शंका यांच्या मनामध्ये येते. आणि त्यानंतर हे चौघेजण तिथून माफी मागून निघतात. आणि हा प्रवास ज्या मुलांसोबत घडला ते मुलं चौघं म्हणजे मी स्वतः आणि माझे 3 मित्र. तर ही जी गोष्ट आहे ही इत्तंभूत जशीच्या तशी आणि खरी घडलेली गोष्ट आहे. याच्यामध्ये श्रद्धा अंधश्रद्धा काय असतील हे माहीत नाही, परंतु त्या रात्री आमच्यासोबत या मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. याच्या मागचं विज्ञान काय असेल, वेगवेगळ्या गोष्टी आपण कमेंट बॉक्समध्ये कळवालच, परंतु त्या रात्री आमच्यासोबत मात्र हे सगळं घडलेलं होतं. आणि कुठेतरी तेव्हा लक्षात आलं की होय, देव आहे.